हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे राजमा घेतला आहे. जो राजम्याच्या वल्ल्या शेंगा असतात ना, त्या शेंगा सोलून हा राजमा मी इथे या बाउलमध्ये काढून घेतला आहे. तर आज मी तुम्हाला ह्या राजम्याचा भात कसा बनवायचा ना ते दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट आणि तितकाच जास्त चविष्ट भात कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी बघा, हा राजमा मी सोलून घेतला आहे. आता हा साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा, इथे भातासाठी जे लागणारं साहित्य आहे ना ते घेतलं आहे. तर इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आहेत. त्यानंतर बघा, कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे बारीक कट करून. त्यानंतर बघा, इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. त्यानंतर इथे बघा, एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. आता बघा, हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा, इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. आता इथे भात मी 4 जणांसाठी बनवत आहे, त्यानुसार हे साहित्य घेतलं आहे. तुम्हाला किती जणांसाठी भात बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही तांदळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघा, तांदूळ व्यवस्थित असे निवडून घ्यायचे, यामध्ये खडे वगैरे असतात. तर आता हे तांदूळ व्यवस्थित असे निवडून घेतले आहे. त्यानंतर बघा, इथे गॅसवरती कुकर ठेवला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला 2 ते 2.5 पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याचे पाने घालून घ्यायचे आहेत. आता बघा, यामध्ये आपण जो कांदा कट करून घेतला आहे तो कांदा देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे कांदा देखील आपला 1 मिनिटभर परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. तर बघा, इथे मी 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली आहे, ती यामध्ये घालायची आहे. तर ही पेस्ट मी घरीच बनवली आहे. जर तुम्ही रेडीमेड पेस्ट वापरली तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला ही अद्रक लसूणची पेस्टसुद्धा तेलावरती एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे. तर बघा, एक अर्धा मिनिटभर परतून झाली की त्यानंतर बघा, जो बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो देखील आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटो देखील अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे.
तर इथे पाहू शकता टोमॅटो देखील परतला की आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर इथे मी बिर्याणी मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतला आहे, बेडगी मिरची पावडर घेतली आहे आणि हळद घेतली आहे. आता इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाले घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. आता कोथिंबीर घालून आपल्याला हे एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा जो राजमा आपण सोलून घेतला होता ना, तो राजमा देखील आपल्याला या मसाल्यांसोबत परतून घ्यायचा आहे. तर बघा राजमा देखील आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता 1 मिनिटभर राजमा परतून झाला. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही कितपत भात बनवणार आहे, तांदूळ घेतले आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करा. तर आता इथे मी 2 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. त्यानंतर बघा तांदूळ स्वच्छ असे 2 पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर तांदूळ देखील आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता तांदूळ घालून झालं की आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असे हे मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता मीठ घातल्यानंतर एकदा पुन्हा व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर यावरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्या, त्यानंतर गॅस बंद केला आहे. आता आपल्या कुकरची पूर्णपणे हवा गेली की आपण याचं झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघा भात आपला छान असं झालेला आहे. आता एकदा भात आपण यावरती कोथिंबीर घालू आणि नंतर भात मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकता भाताला छान असा कलर देखील आला आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतायत हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.